पॉलिटिक्स न्यूज विधानसभेचा महासंग्राम मिरजेत सुरेश भाऊ खाडेंच्या विजयासाठी अजितदादा पवार गट प्रयत्नशील राष्ट्रवादीचे नेते महादेव दादा दबडे यांचा आमदार इद्रिस नायकवडींच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागात जोरदार प्रचार राज्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस भाजप शिवसेना महायुतीचं सरकार आणायचे आहे मिरज विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी चांगले काम केले आहे त्यामुळे मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट प्रयत्नशील असल्याचे पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी सांगितले पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य मार्गदर्शनाखाली पक्षाचे सर्व पदाधिकारी मिरज पूर्व भागातील नगर टाकळी बोलवाड बड्डी मालगाव त्याचबरोबर मिरज शहरी भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारात कार्यरत आहेत राज्यात महायुतीचे सरकार आणण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेप्रमाणे राज्यभर कार्यकर्ते दिवसरात्र एक करून काम करत आहेत अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून राज्यात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून करोडो महिलांना लाभ मिळाला आहे ला राज्यात अनेक लोककल्याणकारी योजना महायुती सरकारने राबवल्या आहेत त्यामुळे राज्यात पुन्हा महायुती सरकार स्थापन होईल यात शंका वाटत नाही मिरज मतदारसंघात म्हैसाळ योजना असो गावचे रस्ते असो गावातील सुविधा असो तालुक्यातील मंदिरे धार्मिक स्थळे सभागृहे सांस्कृतिक सभागृह केंद्र शाळा शाळा व्यायाम अशा चौफेर अंगांनी सुरेश भाऊ खाडे यांनी विकास साधला आहे त्यामुळे सुरेश भाऊखाडे हे जनतेच्या मनातील आमदार आहेत यापूर्वी जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवत पंधरा वर्ष त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे आता पुन्हा सुरेश भाऊ खाडे यांच्यावरील विश्वास मतदार त्यांच्या मतदानातून व्यक्त करतील आणि त्यांना पुन्हा बहुसंख्य मतांनी निवडून देतील हा विश्वास महादेव दबडे यांनी व्यक्त केला सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांना केले